Hello everyone, Jai Shivray. Myself Sanika, welcome back to all about SkillPaisa 30 days series. तर आज आपला असा क्वेश्चन आहे की skillpaisa म्हणजे नेमकं काय आहे. skillpaisa जेवढे बघायला मिळत आहेत, पण नेमकं skillpaisa काय आहे हे आज डिटेलमध्ये तुम्हाला या फुल व्हिडिओमध्ये समजणार आहे. जसं की अदर प्लॅटफॉर्म आहे, तसंच त्यातला skillpaisa एक प्लॅटफॉर्म आहे. skillpaisa हा गव्हर्नमेंट रजिस्टर्ड प्लॅटफॉर्म आहे आणि त्याचा प्रूफसुद्धा आपल्याकडे आहे. तर skillpaisa म्हणजे नेमकं काय, तर ॲफिलेट प्रोग्रामची कंपनी आहे. म्हणजे थोडक्यात skillpaisa affiliate मार्केटिंगची कंपनी आहे. या ठिकाणी तुम्हाला स्किल्स असे मिळतात की त्या स्किल शिकून तुम्ही एक म्हणजे फ्रीलान्सिंग करू शकता, दुसरं म्हणजे ॲफिलेट प्रोग्राम करू शकता. म्हणजे थोडक्यात तुम्हाला इकडे जर जर्नी स्टार्ट करायचं असेल तर कंपनीमध्ये टोटल 7 पॅकेजेस आहेत. ट्रायल पॅकेजपासून सफायर पॅकेजपर्यंत टोटल 7 पॅकेज आहेत. त्यापैकी तुम्हाला एक पॅकेज घ्यावं लागतं आणि एकदाच इन्व्हेस्टमेंट असते, कारण ते पॅकेज तुम्हाला एकदाच परचेस करावं लागतं. त्याच्यामध्ये तुम्हाला अशा स्किल काही शिकायला मिळतील, ती स्किल शिकून तुम्ही 2 ते 3 टाईपची इन्कम जनरेट करू शकता. पहिलं म्हणजे ॲफिलेट प्रोग्राम. ॲफिलेट प्रोग्राम म्हणजे काय करायचं आहे की तुम्ही जे आता इंस्टाग्राम म्हणजे थोडक्यात सोशल मीडियावरती आहेत, तर त्या सोशल मीडियाचा यूज करून तुम्ही एक चांगली इन्कम कशी जनरेट करायचं हे तुम्हाला ॲफिलेट मार्केटिंगमध्ये शिकायला मिळतं. म्हणजे थोडक्यात तुम्ही जे आता कोर्स परचेस करत आहात ना, तेच कोर्स तुम्ही इतरांना प्रमोट करायचे आहेत. प्रमोशनचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तुम्ही जेवढे जास्त प्रमोट करता, म्हणजे थोडक्यात की सोशल मीडियावरती प्रमोट करायचं आहे फक्त आपल्याला. स्टोरी ठेवत आहात ना तुमचं, तसंच तेच फक्त कंपनीचे ठेवायचे आहेत, म्हणजे थोडक्यात प्रमोशन करायचं आहे. आणि ह्याच झाला ॲफिलेट प्रोग्राम. तर ॲफिलेट प्रोग्राममधून पण तुमची इन्कम होणार आहे. दुसरा बनवून पण तुम्हाला इकडे इन्कम होते. तर कंपनीमध्ये 2 असे प्रोग्राम आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ बनवून सुद्धा इन्कम करू शकता. एक म्हणजे इन्फ्लुएन्सर प्रोग्राम, दुसरं म्हणजे कंटेंट क्रिएशन. कंटेंट बोनस पण तुम्हाला इंस्टाग्रामवरती मिळतो. म्हणजे थोडक्यात की ते जे तुम्ही जे पॅकेज परचेस करत आहात त्या पॅकेजमधले स्किल शिकून तुम्ही तिसऱ्या टाईपची इन्कम जनरेट करू शकता, फ्रीलान्सिंग. म्हणजे जे स्किल्स आहेत, थोडक्यात एक्झाम्पल तुम्हाला मी देते. आता जर तुम्ही व्हिडिओ एडिटिंग कोर्स शिकला तर दुसऱ्यांचे व्हिडिओ एडिट करून पण तुम्ही त्याच्यामधून फ्रीलान्सिंगची एक चांगली इन्कम जनरेट करू शकता. प्रत्येक स्किल एक युनिक असते, प्रत्येक स्किल शिकून तुम्हाला फ्रीलान्सिंग करता येते. जसं की वेबसाईट डेव्हलपमेंट आले, स्टॉक मार्केट, तुम्ही घर बसल्या शेअर मार्केट करू शकता, video editing, Instagram mastery, YouTube mastery, content creation, अशा टाईपच्या भरपूर अशा स्किल्स आहेत. 7 पॅकेजमध्ये भरपूर अशा स्किल आहेत, त्या स्किल शिकून तुम्ही फ्रीलान्सिंगसुद्धा करू शकता. पहिलं होतं की कंपनीमध्ये तुम्हाला affiliate program free of cost मिळत आहे, म्हणजेच की तुम्हाला ॲफिलेट प्रोग्राम फ्रीमध्ये करायला मिळत आहे. फक्त एकदा पॅकेज घ्यावं लागतं. ते पॅकेज का घ्यायचं, कारण त्याच्यामधले स्किल तुम्हाला शिकायला मिळत आहे आणि affiliate program free of cost असतो. बाकीच्या त्या स्किलवरती तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि एकदाच इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. स्वतःच्या करिअरवरती तुम्हाला एकदाच इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, कारण ह्याच्या अगोदर आपण अशा बऱ्याच गोष्टीवरती इन्व्हेस्टमेंट केली आहे जिकडून आपल्याला काहीही प्रॉफिट मिळाला नाही. तर skillpaisaमध्ये खूप कमी अमाऊंटपासून तुम्ही इकडे स्टार्टअप करू शकता. SKILLPAISA हा एक ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे, म्हणजेच तुम्ही इकडे लर्निंग पण करता आणि लर्निंग झाल्यानंतर तुमची अर्निंग पण इकडे स्टार्ट होते. म्हणजेच तुम्हाला शिकता शिकताच इकडून पैसेसुद्धा कमवायला शिकवलं जातं. थोडक्यात की सोशल मीडियावर तुमचं ब्रँड पण क्रिएट होतो, सोशल मीडियावरून तुम्ही अर्निंग पण जनरेट करू शकता, तुम्हाला स्किल्स पण शिकायला मिळत आहेत. तर SKILLPAISA company नेमकी कुठली आहे? तर SKILLPAISA company राजस्थानमधली कोटा शहरातली आहे, जी गव्हर्नमेंट रजिस्टर आहे आणि कंपनीच्या फाउंडरचं नाव आहे मिस्टर लोकेश नागर सर. SKILLPAISAमध्ये असे भरपूर सारे बेनिफिट्स आहेत जे तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती मिळणार आहे, जे तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला समजा, जसं की आता मी सांगितले व्हिडिओ बनवून पण इन्कम होते. दुसरं आहे royalty income, content bonus, influencer program, affiliate program आणि वॉलेट IDचा नवीन एक ऑप्शन आला आहे. हे सर्व ऑप्शन अनुभवण्यासाठी तुम्हाला SKILLPAISA एकदा नक्की जॉईन करावं लागेल. जर कमी वेळेमध्ये तुम्हाला एक चांगली ग्रोथ पाहिजे असेल तर त्यासाठी तुमच्यासाठी SKILLPAISA हा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे, कारण इकडे 80% गृहिणी आहेत ज्या काम करतात. आणि मेन म्हणजे SKILLPAISA प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला फ्री ट्रिपसुद्धा अचीव करण्याचा चान्स मिळत आहे. जसं की तुमची जर इन्कम जास्त झाली, म्हणजे थोडक्यात की थोडं काय तर टार्गेट ठेवतात ते, तुमची जर एवढी एवढी इन्कम झाली तर तुम्हाला एक 4 ते 5 महिन्यातून एखादी ट्रिप तर अरेंज होतच असते, तर त्या ट्रिप्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट अचीव करायला मिळतात. म्हणजे तुम्हाला इकडे मोटिवेशन मिळत आहे, स्किल पण शिकायला मिळत आहे, त्याची अर्निंग पण मिळत आहे. आणि त्याच अर्निंगमध्ये तुम्ही जेवढी अर्निंग केली आहे ना, त्याच अर्निंगमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट एक कंपनीकडून ट्रिप असते, स्पॉन्सर ट्रिप असते, ती फुल्ली तुम्हाला फ्रीमध्ये अनुभवायला मिळते, फुल्ली तुम्हाला फ्रीमध्ये एन्जॉय करायला मिळते. तर हे होते काही बेनिफिट जे SKILLPAISA company तुम्हाला जॉईन करल्यानंतर मिळणार आहे. तर SKILLPAISA normally सांगायला गेलं तर गव्हर्नमेंट प्लॅटफॉर्म आहे, ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तुम्हाला शिकण्यासोबतच इकडे पैसे कमवण्याची सुद्धा संधी मिळत आहे आणि तुम्हाला असे काही स्किल शिकतात की ते स्किल शिकून तुम्हाला लाईफ टाईम तुम्ही त्या ठिकाणाहून इन्कम जनरेट करू शकता. आजकाल तुम्ही बघतच आहात की सोशल मीडियावरती सर्वच ॲक्टिव्ह राहतात, पण सोशल मीडियावरून नेमकी अर्निंग जनरेट कशी करायची हे तुम्हाला SKILLPAISA प्लॅटफॉर्मवरती शिकायला मिळणार आहे. SKILLPAISAमध्ये आल्यापासून मी भरपूर अशा गोष्टी अचीव केल्या आहेत, भरपूर अशा स्किल मला आल्या आहेत. जर तुम्हाला पण अनुभव करायचा असेल तर SKILLPAISA platform तुम्ही नक्की जॉईन करता. तर SKILLPAISA म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर झालेलं असेल. अशाच हेल्पफुल SKILLPAISA regarding video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर हेल्पफुल वाटल्यास तर लाईक, कमेंट तुम्ही नक्कीच करू शकता. Thank you for watching.